तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवरायांचं याच रायगडावर अकाली असं निधन झालं आणि त्यामुळे स्वराज्यावर खूप मोठं संकट कोसळलं. नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी सोनू बालगुडे आणि आपण आत्ता आहोत दुर्ग दुर्गेश्वर रायगडाच्या पायथ्याला. म्हणजे आपण पाचाड गावातून रायगडाकडे निघालो असता जय भवानी म्हणून एक हॉटेल लागतं आणि मागे आपल्याला हे नाचनटेपाची गुहा म्हणजेच वाघबीळ दिसतात आणि समोर रायगड आणि इथे पाचाडची खिंड. तर तिथे आपण आलो असता एक काही दुर्लक्षित समाधी आणि एक स्मारक चौथरा आपल्याला आढळतो. इथं बघा. तर या स्मारक चौथऱ्याबद्दल जर बोलायचं झालं तर तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवरायांचं याच रायगडावर अकाली असं निधन झालं आणि त्यामुळे स्वराज्यावर खूप मोठं संकट कोसळलं. आणि तेव्हा स्वराज्यातील काही मंत्र्यांनी संभाजीराजांना कैद करून राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा घाट घातला. तर तेव्हा अनाजी तो मोरोपंत पिंगळे स्वराज्यातील फौज घेऊन पन्हाळ्याला संभाजीराजांना कैद करायला गेले. पण जाताना त्यांनी त्यांच्या एका एकनिष्ठ सेवकाला या पहाऱ्यावरती थांबायला सांगितलं आणि कोणीही आलं तरी त्यांना रायगडावर प्रवेश द्यायचा नाही अशी त्याला सक्त ताकीद दिली होती. तर तो सेवक म्हणजे ही त्या काळची पहाऱ्याची चौकी होती. आणि आपण बघितलं तर आपण मागे एकदा सावंत चौकीकडे सुद्धा गेलो होतो, ती पण कोंझरवरून आपण पाचडकडे येतो त्या शिवकालीन वाटेवर आहे. आणि त्याच्या आपण वरती आलं, खाली देशमुख म्हणून एक हॉटेल आहे आणि इथं समोर हॉटेल जय भवानी म्हणून एक हॉटेल आणि इथं आता कन्स्ट्रक्शनची कामं वगैरे चालू आहेत. तर तिथं त्याच्या थोडंसं वरती या माळावरती ती चौकी होती. आणि जेव्हा संभाजी महाराज त्या मंत्र्यांना कैद करून रायगडावर यायला निघाले या वाटेने, तेव्हा त्या सेवकाने दस्तूर खुद्द संभाजी महाराजांनाच अडवलं. त्यांनाच रायगडावर जाण्यापासून त्यांनी बंदी घालायला म्हणजे बंदी घातली किंवा जाऊ नका असं सांगितलं. तर संभाजी महाराजांना त्यावेळी त्याचा राग आला आणि पुढं काही अपशकून घडू नये म्हणून त्यांनी त्या सेवकाचं नाक कापलं आणि तो नकटा झाला. तर त्यानंतर त्यामुळे सगळे लोक त्याला नकटा असं म्हणू लागले आणि तो इथं असल्यामुळे या जागेला कदाचित नकट्याचा माळ हे नाव पडलं. तर आणि अजून एक गोष्ट की जेव्हा तो सेवक त्याचं निधन झालं तेव्हा त्याचा इथं कुठेतरी अंतिम संस्कार केला असेल आणि त्यामुळं या जागेला नकट्याचा माळ असं म्हटलं जातं. आणि हा जो चौथरा आहे तो नकट्याचं स्मारक म्हणून आपण आपल्याला माहिती आहे. तर या कथेला काही ऐतिहासिक आधार नाही, परंतु याचे अवशेष आज आपल्याला दिसत आहेत. तर हे अवशेष आपण जपले पाहिजेत. आपण जर आत्ता बघितलं तर इथं जे सी बीने पूर्ण कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, इथंपर्यंत पूर्ण उकरलं आहे. आणि आता हे प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल मे बी, तर इथं उद्या कदाचित उकरलं तर हे जे स्मारक चौथरे आहेत किंवा आपल्या इतिहासाचे जे अवशेष किंवा पुरावे आहेत ते आपल्याला बघायला सुद्धा मिळणार नाहीत. आणि आता जर आपण बघायचं झालं तर आपल्याला म्हणजे खूप सारे लोक रायगडावर येतात, अभ्यास करायला येतात, फिरायला येतात. हे रस्त्यावरून दिसती ही वास्तू, परंतु हे म्हणजे कोणाला माहीत नाही. मी पण जवळपास वीस ते पंचवीस मिनटं शोधलं तेव्हा कुठे मला याचा त सुगावा लागला किंवा हे जागा मला भेटली आणि मी इथं आलो. तर जर आपण म्हणजे कोणी पुढाकार घेऊन जर या रस्त्यावरती एखादा नामफलक लावला तर या ही स्मारके किंवा हे अवशेष लोकांना सुद्धा बघता येतील, त्यांना सुद्धा कळेल. आणि या रायगडाच्या परिसरात खूप सारी गूढ स्मारकं आणि समाध्या आहेत, दडलेल्या आहेत, त्या कित्येक जणांना माहीत नाहीत, दुर्लक्षित आहेत. तर त्यांचा नक्की शोध घेतला गेला पाहिजे, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे, नाही तर काळाच्या ओघात हे सगळं नष्ट होईल आणि पुढच्या पिढीला आपण कोणता वारसा सुपूर्द करू हे आपणच आपल्याला प्रश्न विचारायला हवा. आणि आपण आत्ता इथं बघितलं तर इथं पूर्णपणे झाडांचं साम्राज्य वाढलेलं आहे. इथं कदाचित एक शिवपिंड पण आहे आणि इथं काही अवशेष सुद्धा आहेत अजून, पण ते आपल्याला गवत पूर्ण वाढल्यामुळे काही दिसत नाही. इथं फक्त दगड वगैरे पडलेले दिसत आहेत, चौथरा वगैरे दुसरा काही दिसत नाहीये. त्यामुळं कदाचित गवत वगैरे निघल्यावर किंवा वाळून गेल्यावर आपण इथं जर तुम्ही आलात तर नक्कीच तुम्हाला हा चौथरा आणि हे स्मारक बघायला मिळेल आणि याच्या शेजारी जे काही अवशेष आहेत ते सुद्धा बघायला मिळतील. शिवकालीन वाटेचे अवशेष आपल्याला इथं दिसत आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि नक्की शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.